नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पोलीस भरतीमध्ये विचारलेल्या गणित विषयातील प्रश्नांचे सोल्युशन पाहत आहोत. आजही आपण ठाणे पोलीस भरतीचा जो पेपर झालेला होता त्या पेपरमधील गणित विषयाचे सोल्युशन पाहणार आहोत. तर जे पहिला प्रश्न आहे, बारा डझन आंब्याची किंमत दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आहे, तर अठ्ठेचाळीस आंब्यांची किंमत किती? आता बारा डझन, एका डझनामध्ये आंबे किती असतात? बारा. तर बारा डझनामध्ये किती? तर बारा डझनामध्ये आंबे किती असणार आहेत? एकशे चव्वेचाळीस. मग एकशे चव्वेचाळीस आंब्याची किंमत किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर अठ्ठेचाळीस आंब्यांची किती? अठ्ठेचाळीस गुणाकारामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि छेदस्थानी एकशे चव्वेचाळीस. एकशे चव्वेचाळीस एक एकशे चव्वेचाळीस, एकशे चव्वेचाळीस दुने दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि अठ्ठेचाळीस गुणाकारामध्ये दोन केला तर उत्तर किती येणार आहे? शहाण्णव. म्हणजेच अठ्ठेचाळीस आंब्याची किंमत किती असणार आहे? शहाण्णव रुपये. ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, चार हजार एकशे बहात्तर अधिक प्रश्नार्थक चिन्ह दिलेलं आहे. आपण या ठिकाणी एक्स घेऊया, वजा एक हजार सहाशे शहाण्णव बरोबर तीन हजार शहाण्णव. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येईल असं विचारलेलं आहे. तर हे सोडवत असताना चार हजार एकशे बहात्तर अधिक एक्स जशास तसं घ्या, तीन हजार शहाण्णव हे मायनस आहे, इकडे येऊन प्लस होईल एक हजार सहाशे शहाण्णव. आता यांची बेरीज करा, चार हजार एकशे बहात्तर अधिक एक्स बरोबर यांची बेरीज येणार आहे चार हजार सातशे ब्याण्णव. मग एक्स बरोबर काय येईल? चार हजार सातशे ब्याण्णव वजा चार हजार एकशे बहात्तर, एक्स बरोबर येणार आहे सहाशे वीस. म्हणजेच ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, या ठिकाणी आहे बत्तीस डबल झालेला आहे, तर या ठिकाणी आहे पस्तीस. पस्तीस गुणाकारामध्ये बत्तीस, सदोतीस गुणाकारामध्ये सत्तेचाळीस, गुणाकारामध्ये छप्पन आणि गुणाकारामध्ये चौसष्ट. जर वरील गुणाकार केला तर एकक स्थानचा अंक कोणता येणार आहे? आता एकक स्थानचा अंक म्हणजे इथं पस्तीसचं पाच घ्यायचं, त्यानंतर हे दोन, पाच दुने किती? दहा. म्हणजे एकक स्थानी काय आलं? शून्य आलं. आता शून्यने जर तुम्ही कोणत्याही अंकाला गुणलात तर उत्तर काय येणार आहे? शून्य येणार आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर दोन. इकडून जरी करत गेलात चार सख चोवीस, इथं चार, चार सत्ता अठ्ठावीस, आठ, आठ सत्ते छप्पन, इथं आलं सहा, सहा दुने बारा, इथं आलं दोन आणि बेपंचे किती? दहा. म्हणजे एकक स्थानचा अंक काय येणार आहे? शून्य. कोणत्याही पद्धतीनं केलात तरी शून्यच येणार आहे. पूर्ण गुणाकार करायची काहीही गरज नाही. या ठिकाणी हेच लॉजिक आहे की एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार करत जायचं.
यानंतर पुढील प्रश्न आहे, सातने भाग जाणाऱ्या शंभर ते दोनशेपर्यंतच्या संख्यांची सरासरी किती? आता सात सातने भाग जाणाऱ्या संख्यांमध्ये शंभर ते दोनशेपर्यंत एकूण संख्या किती आहेत? तर दोनशे संख्या असणं. या शेवटची संख्या कोणती आहे? दोनशे ही संख्या आहे. या दोनशे संख्येला सातने भाग द्या, म्हणजे एकूण किती संख्या आहेत ते मिळणार. सातने भाग दिल्यानंतर सात दुने चौदा, उरले सहा, सत्ते अटी छप्पन, म्हणजे एकूण संख्या किती येणार आहेत शंभर ते दोनशेपर्यंत? अठ्ठावीस संख्या येणार आहेत एकूण. आता शेवटची संख्या भेटून जाईल अठ्ठावीसावी. अठ्ठावीस गुणाकारामध्ये सात करा, किती येणार? एकशे शहाण्णव ही शेवटची संख्या येणार. जर पहिली संख्या काढायची असेल तर पहिली संख्या काढत असताना आता इथं शंभर आहे, मग शंभरला सातने भाग द्या. शंभरला सातने भाग दिला तर सात एक सात, उरले तीन आणि सात चौक अठ्ठावीस. आता चौदा न घेता पंधरा घ्यायचं, कारण शंभर नंतरची आपण संख्या घेणार आहोत. शंभर ही संख्या आहे का? नाही. मग पंधरा संख्या घ्या, म्हणजे एकूण चौदाने भाग जाणारी पहिली संख्या कोणती येणार आहे? पंधरा. पंधरा गुणाकारामध्ये सात किती येणार? शंभरपर्यंत पंधरा संख्या येतील. पंधरा सत्त किती? एकशे पाच. एकशे पाच ही पहिली संख्या येईल आणि शेवटची संख्या कोणती येणार आहे? एकशे शहाण्णव. मग आता हे सोडवत असताना, सरासरी काढत असताना पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आणि छेदस्थानी दोन यांची बेरीज केला तर तीनशे एक येईल आणि छेदस्थानी दोन म्हणजेच एकशे पन्नास दशांश पाच हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ऑप्शन नंबर चार. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका विद्यार्थ्याने एका संख्येला तीनने गुणण्याऐवजी तीनने भागले तर त्याचे उत्तर तीन येते, तर ती मूळ संख्या कोणती? ती मूळ संख्या माहीत नाही म्हणजे यक्स घ्या. त्या संख्येला तीनने गुणण्याऐवजी तीनने भागलं होतं, त्याचे उत्तर काय आलं होतं? तीन. मग यक्स बरोबर हे तीन गुणाकारामध्ये तीन, इथं काय येणार? नऊ. म्हणजे ती मूळ संख्या कोणती येणार आहे? नऊ. आता या संख्येला पडताळा करून पाहिलात तर नऊ या संख्येला तीनने गुणण्याऐवजी तीननं भागलं म्हणजे उत्तर किती आलं? तीन आलं. या ठिकाणी जर मूळ उत्तर विचारलं असतं तर नऊ गुणाकारामध्ये तीन केला असतो आणि सत्तावीस आलं असतं. मूळ संख्या येणार आहे नऊ. यानंतर पुढील प्रश्न आहे, दहा रुपयाच्या बंडलमध्ये एक्क्याण्णव हजार दोनशे छत्तीस या नंबरपासून सलग एक्क्याण्णव हजार तीनशे सोळा या नंबरपर्यंतच्या नोटा आहेत, तर त्या बंडलमध्ये एकूण रक्कम किती? तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. एक्क्याण्णव हजार तीनशे सोळामधून एक्क्याण्णव हजार दोनशे छत्तीस वजा करा. या ठिकाणी सहामधून सहा गेले शून्य, इथं राहिले अकरा, अकरामधून आठ गेले तीन, या ठिकाणी दोन शिल्लक राहिले, हे शून्य शून्य शून्य. आता ऐंशी यामध्ये एक प्लस करा, ऐंशी प्लस एक एक्क्याऐंशी, एक प्लस करायला कधीही विसरायचा नाही. दहा रुपयांच्या नोटाचं बंडल आहे म्हणून एक्क्याऐंशी गुणाकारामध्ये दहा करा, उत्तर काय येणार आहे आठशे दहा, ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न आहे, तीन पुस्तकांची सरासरी किंमत तीस रुपये आहे, त्यापैकी दोन पुस्तकाची सरासरी किंमत वीस रुपये आहे, तर तिसऱ्या पुस्तकाची किंमत किती? तीन पुस्तकाची सरासरी किंमत किती आहे तीस, तीस त्रिक किती झाले हे नव्वद, त्यापैकी दोन पुस्तकाची किंमत किती आहे वीस, म्हणजेच हे किती झाले चाळीस. आता तिसऱ्या पुस्तकाची नव्वद वजा चाळीस करा, किती येणार पन्नास, ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न, भाऊ व बहीण यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच आहे व बहिणीचे वय तीस वर्षे असेल तर भावाचे वय किती? भाऊ आणि बहीण आहेत यांच्या वयाचं गुणोत्तर आहे चारास पाच, बहिणीचं वय दिलेलं आहे तीस. आता पाचले किती ना गुणल्यानंतर तीस येणार आहे तर सहाने, मग चार या गुणोत्तराला आपण सहाने गुणा, सहा चोक किती येणार चोवीस, म्हणजे भावाचं वय काय येणार आहे चोवीस वर्ष, ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न, जर तीन कागद टाईप करण्यासाठी चाळीस मिनिटे लागतात तर पंधरा कागद टाईप करण्यासाठी किती वेळ लागेल? तीन कागद टाईप करण्यासाठी चाळीस मिनिटे लागतात तर पंधरा कागद टाईप करण्यासाठी किती वेळ? पंधरा गुणाकारामध्ये चाळीस आणि छेदस्थानी तीन, तीनने भाग द्या, तीन पाचे पंधरा, पाच गुणाकारामध्ये चाळीस केला तर किती येणार आहेत दोनशे, म्हणजे दोनशे मिनिट. आता याला तासामध्ये रूपांतर करा, दोनशे मिनिट एकूण आले होते. जर तीन तास म्हणलात तर एकशे ऐंशी मिनिट होणार आहेत आणि उरले वीस मिनिट, म्हणजेच एकशे ऐंशी मिनिट, एकशे ऐंशी हे मिनिटे झाले आणि हे वरचे वीस मिनिट, एकशे ऐंशी मिनिटे म्हणजेच किती तीन तास आणि हे वीस मिनिटे, तीन तास वीस मिनिट याचं उत्तर असणार आहे. इथे थोडं ऑप्शन देत असताना चुकीचे झालेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण ठाणे पोलीस भरती पेपरमध्ये विचारलेले गणित विषयातील प्रश्नांचे सोल्युशन पाहिलेले आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.